Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आज ह्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्री दोन हजार सव्वीस दुर्लभ शुभ संयोग बनत आहे. काही उपाय केले तर सर्व मनोकामना पूर्ण होऊन किस्मत बदलेल. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. महाशिवरात्री पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवार ह्या दिवशी साजरी करायची आहे. महाशिवरात्री दोन हजार सव्वीसमध्ये शिवपार्वतीचा दुर्लभ संयोग बनत आहे. ह्या दिवशी काही सोपे सटीक उपाय केले तर विवाहिक सुख, धनसंपत्ती, मानसिक शांती, नोकरी व्यवसायासंबंधित अडचणी, संतती प्राप्तीसाठी काही अडचणी असतील तर त्या निघून जातील. विवाहामध्ये येणाऱ्या अडचणी निरो निघून जातील. आरोग्याशी जोडल्या गेलेल्या परेशानींपासून सुटका होईल. महाशिवरात्री म्हटले की आपोआप मनामध्ये भक्ती, वैराग्य व आस्थाचा भाव येतो. यावर्षी येणारी महाशिवरात्री ही साधीसुधी नाही. यावर्षी शिवपार्वती मिलन हा एक दुर्लभ संयोग आहे जे अनेक वर्षानंतर येत आहे. या दिवशी फक्त पूजापाठ करण्याचे महत्त्व नसून आपल्या जीवनामधील अधुरी राहिलेली कामे पूर्ण करण्याचा एक चांगला अवसर आहे. संपूर्ण देशामध्ये ह्या दिवशी महाशिवरात्री आपल्या परीने प्रत्येकजण साजरा करीत असतो. कोणी उपवास करून तर कोणी रात्री जागरण करून. असे म्हणतात की महाशिवरात्री ह्या रात्री शिवतत्व अधिक सक्रिय होतात. यावर्षी महाशिवरात्री अधिक सक्रिय होत आहे. अशा वेळी आपण जर काही सरळ सोपे उपाय केले तर व्यक्तीच्या जीवनामध्ये वैवाहिक जीवन, आर्थिक स्थिती, मानसिक शांती व स्वास्थ्यासंबंधित तक्रारी, नोकरी व्यवसायासंबंधित अडचणी, संतती प्राप्ती संबंधित अडचणी दूर होण्यास मदत होईल. महाशिवरात्री दोन हजार सव्वीस ज्योतिषीय महत्त्व. शास्त्रानुसार महाशिवरात्री शिव व शक्तीचा संतुलित पर्व आहे. दोन हजार सव्वीसमध्ये ग्रहांची स्थिती अत्यंत चांगली आहे. त्यामध्ये चंद्र व गुरु या ग्रहांचा विशेष प्रभाव आहे. हा संयोग भावनात्मक स्थिरता व सौभाग्यवृद्धीचा संकेत आहे. तसेच ह्या दिवशी केलेले उपाय विशेष फळ देणारे आहेत. महाशिवरात्री ह्या दिवशी पती पत्नी दोघांनी मिळून पूजा केली तर आपल्या घरगुती जीवनातील अडचणी सुटण्यास मदत होईल. खास करून जे पती पत्नी बरेच दिवसापासून अडचणीमध्ये आहेत त्यांच्यासाठी ही रात्र खूप शुभ आहे. आता आपण महाशिवरात्रीच्या दिवशी काही सोपे उपाय केल्यास नाती सुधारतील.
ते कसे ते बघूया. सौभाग्य व वैवाहिक सुखसाठी उपाय. गौरी शंकर पूजन केल्यास नाती सुधारतील. विवाहामध्ये उशीर होत असेल तर, वैवाहिक जीवनामध्ये तणाव असेल तर महाशिवरात्री ह्या दिवशी शिवपार्वतीचे दोघांनी पूजन करावे. पार्वती माताला सिंदूर, बांगड्या, टिकली अर्पित करावी, म्हणजेच कुंकू अर्पित करावे व भगवान शिव यांना पंचामृतने अभिषेक करणे फलदायी आहे. असे केल्याने नातेसंबंधामध्ये सुधार होतो. आर्थिक परेशानी असेल तर निराकरण होईल. त्यासाठी उसाच्या रसाने शिव अभिषेक करा. आजकालच्या वेळे धकाधकीच्या वेळेमध्ये आर्थिक अस्थिरता ही एक सर्वांची समस्या बनलेली आहे. शास्त्रामध्ये असे म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी उसाच्या रसाने शिव अभिषेक केला तर धनसंबंधित अडचणी कमी होतात. ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करत अभिषेक केल्याने मनामध्ये सकारात्मक ऊर्जाचा संचार होतो व निर्णय घेण्याची क्षमता मजबूत होते. मानसिक शांती, नकारात्मकतेपासून मुक्ती. त्यासाठी बेलपत्राचा विशेष प्रयोग करा. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये मानसिक अशांती ही एक मोठी समस्या आहे. भगवान शिव यांना बेलपत्र खूप प्रिय आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी एकशे आठ बेलपत्रांवरती चंदनाच्या पेस्टने राम असे लिहून अर्पित करा. हा एक खूप जुना अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. त्यामुळे मन शांत होऊन घरातील वातावरण सुधारते. स्वास्थ्य व रोगासंबंधित च्या बाधांपासून छुटकारा. त्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जाप करा. खूप दिवसापासून आजारपण व आरोग्याच्या तक्रारी, त्यामुळे मनामध्ये भीती व बेचैनी येते. अशा वेळी महाशिवरात्रीच्या रात्री महामृत्युंजय मंत्राचा जाप केल्याने विशेष फळ मिळते. शिवलिंगावर काळे तीळ व जल मिक्स करून अभिषेक केल्याने आत्मबल वाढते व त्याचबरोबर रोगाशी लढण्याची ताकद वाढते. नोकरीत सफलता मिळण्यासाठी आपल्याला जर नोकरीमध्ये प्रमोशन पाहिजे असेल तर महाशिवरात्रीच्या रात्री कोणत्यासुद्धा जुन्या शिवमंदिरमध्ये जाऊन शिवलिंगावरती मध अर्पित करा. असे करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करा. मध अर्पित केल्याने आपल्या वाणीमध्ये गोडवा येतो व कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला वरिष्ठ व्यक्तींकडून सहयोग मिळतो. व्यवसायात फायदा होण्यासाठी व्यवसायात तोटा होत असेल तर महाशिवरात्रीच्या दुसऱ्या प्रहरच्या पूजेमध्ये उसाच्या रसाने अभिषेक करा. ज्योतिषशास्त्रानुसार उसाचा रस लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे अडलेले धन परत मिळते व व्यवसायामध्ये नवीन मार्ग ओपन होण्यास मदत मिळते, म्हणजे वृद्धीचे नवे मार्ग मिळतात. ग्रहदोष निवारण करण्यासाठी महाशिवरात्रीच्या मध्यरात्री शिवमंदिरामध्ये जाऊन किंवा बेलाच्या झाडाखाली अकरा तुपाचे दिवे लावा. असे केल्याने कुंडलीमधील ग्रहदोष शांत होतो व अडलेली कामे पूर्ण होतात. जर आपणाला कर्ज झाले असेल तर हा उपाय एक रामबाण उपाय होऊ शकतो. शनिदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी ज्या व्यक्तींवरती शनी साडेसातीचा प्रभाव आहे त्यांनी महाशिवरात्रीच्या रात्री काळे तीळ व जल अभिषेक शिवलिंगावरती करावा. त्याचबरोबर शमीची पाने अर्पित करावी. त्यामुळे शनी कृपा मिळते व जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांपासून मुक्ती मिळते. सुखसमृद्धीसाठी सर्व कष्टांपासून मुक्ती मिळण्यासाठी एकवीस किंवा एकशे आठ बेलपत्रावरती पांढऱ्या चंदनाने राम असे लिहावे व शिवपार्वती यांना एक एक करून अर्पित करावे. असे केल्याने भगवान शिव खुश होऊन आशीर्वाद देतात. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.